यात्रेचा हा शेवटचा मुक्काम. उद्या सकाळी समारोपीय सत्र होईल. त्या अनुषंगानं आपण सर्वजण एकत्रित जमलेले आहोत. बंधूंनो, दिनांक 27 डिसेंबर 2024 या वर्षी सुरू झालेली ही पदयात्रा आज दिनांक 5/1/2025 त्या वर्षात निघालेली पदयात्रा या वर्षात संपत आहे. खरोखर हे 10 दिवस कसे निघून गेले हे तुम्हालाही कळालं नाही, आम्हालाही कळालं नाही. कारण आपण त्या प्रभू नामाच्या घोषामध्ये, जय घोषामध्ये, त्या नामस्मरणामध्ये, त्या लीळा चिंतनामध्ये एवढे व्यस्त होतो की आपल्याला वार कोणता आहे, दिवस कोणता आहे, आपल्या घरचे काम किती थांबलेले आहे याचं सुद्धा आपल्याला भान नव्हतं. कारण हे वातावरण जे तयार झालेलं आहे हेच भक्तिमय वातावरण आपल्या जीवनाचं सार्थक ठरणार आहे. बंधूंनो, आपण घरी गेल्यानंतरही अशाच पद्धतीनं पूजा अवसर करसाल, अशाच पद्धतीनं सकाळचाही पूजा अवसर करसाल, एक एक घाटी तरी तुम्ही करसाल आणि ती केली तरच ती पदयात्रा केल्याचं काहीतरी फलित होईल. हे 10 दिवसच करायचं, नंतर मग काहीच करायचं नाही असं नाही. बंधूंनो, खऱ्या अर्थानं आपला जो मराठवाडा आहे, परभणी असेल, नांदेड असेल, आमचा हिंगोली जिल्हा असेल, हे धर्माच्या बाबतीत अजून बरेच अज्ञानता आपल्यामध्ये आहे. तरी बी 50-60% सुधारणा झालेली आहे, परंतु आपल्याला शुद्ध कॅरेटचं सोनं होणं गरजेचं आहे, तरच तो परमेश्वर आपल्याला स्वीकारणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण इथं भक्ती करायची असेल तर डोळे लावून भक्ती नाही करायची कधीच. डोळे उघडे ठेवून भक्ती करायची आहे, ती ज्ञानरूप भक्ती करायची आहे. आणि ते परमेश्वराचं ज्ञान जोपर्यंत आपल्याला होणार नाही तोपर्यंत त्या भक्तीचा काहीच अर्थ नाही. कारण प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आपल्या मानवा पंथामध्ये आहे, प्रत्येक गोष्टीवर उपाय आहे. उपाय न पाहिजे ऐसे काही असे, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर उपाय आहे, फक्त आपल्याला तो शोधता आला पाहिजे. आज आपण आपल्या मुलांना वयाच्या 9व्या ते 10व्या वर्षी उपदेश द्यायलाच पाहिजे.
बरं का, बरेच माणसं 50 वर्ष झाली तरी उपदेश घेत नाहीत, आताच काय झाले म्हणतात. आता 50 झाले की भाऊ अजून काय झालं म्हणतो म्हणजे. म्हणून पदयात्रेत येणारे जे आई वडील असतील त्यांनी आपल्या मुलाला 9व्या वर्षी तरी किमान उपदेश देणं गरजेचं आहे. जर त्याला योग्य वयात त्याच्यावर धर्माचे संस्कार झाले तरच तो पुढे धर्माला दृढ होईल, पक्का होईल. आता आम्ही पाहतो की 40-40, 50-50 वर्षाचे झाल्यानंतर उपदेश घेतात. तुमच्या घरामध्ये नवीन सून आली की तिला तुम्ही 2-3 महिन्यात उपदेश देऊन टाकायला पाहिजे. पण तुम्ही काय म्हणता, बाबा तिच्या मनावर आहे की नाही? म्हणजे फक्त धर्म म्हणला की तिच्या मनावर, आणि बाकी तुम्ही घरात तिला बाकी तिच्याकडून सगळं काम करून घेता की नाही, तेव्हा म्हणत नाही तुम्ही तिच्या मनावर, आहे की नाही? मी तुझी सासू आहे, मग तू सासूचं असं ऐकायला पाहिजे, तसं ऐकायला पाहिजे, तिला काय बळजबरी करावं, ती दुसऱ्याची लेक आहे. अरे पण ते तुमचं घर चालवणारी तुमची सून आहे, आणि मग तिला जर तुम्ही लवकर उपदेश दिला तर तुमचं घर अजून पक्क होईल. आता बऱ्याच लोकांच्या शंका असतात की बाबा नवीन लग्न झालंय, मग पाहुण्यानं महालक्ष्म्या दिल्यात, मग सोयऱ्याचा अपमान होईल, मग मांडाव की नाही मांडाव, आहे की नाही? आहे की नाही? प्रश्न आहेत तुमचे. मग कसं करायचं? सोयरा तर नाराज झाला नाही पाहिजे, नवीन आलेली सुनबाई बी नाराज नाही झाली पाहिजे. मग त्याच्यासाठी तिला आल्यानंतर 1-2 महिन्यात उपदेश देणं हे तुमचं काम आहे. त्या सुनबाईला रोज पूजा अवसराला घेऊन बसणं हे प्रत्येक सासूचं काम आहे. हो, ती तर बाहेरचीच आहे, ती तर दुसऱ्याचीच लेक आहे. उपदेशी भेटली तर ते भाग्य तुमचं आहे, परंतु जरी नाही भेटली तर तिला उपदेशी करणं हे तुमचं काम आहे. त्यातली जर स्त्री त्या धर्मावर खंबीर असेल तर तो धर्म त्या घरामध्ये टिकतो, त्या घरातली पिढी संस्कृत तयार होते. आणि स्त्रियांच्याच ठिकाणी धर्मरूप जागरूकता ठेवण्याचं अधिक सामर्थ्य आहे. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी आपल्या मुलावर संस्कार करावे. या पदयात्रेमध्ये पावला पावलावर गोमटे आहेत मंडळी. आज आपण सुरुवातीपासून पाहतो की कोणी चॉकलेटचं पाळं करतंय, कोणी चिप्स वाटतंय, कोणी शेव वाटतंय, कोणी खारी बदाम. ह्या छोट्या छोट्या क्रियेतून आपण मोठ्या मोठ्या क्रियेकडे सरकत असतो. आज जरी तुम्हाला ते चॉकलेट वाटत असेल बरं का, आता एक उदाहरण, आपल्या पदयात्रेमध्ये जेवढे आपले ड्रायव्हर मंडळी आहेत, चालक मंडळी आहेत, त्यांनी चहाची क्रिया केली बरं का.
आणि ते क्रियेने क्रिया कशी वाढत असते किंवा आज त्याचा चहा या साधू संतांच्या उपयोगामध्ये गेला, या पदयात्रेकरूंच्या मुखामध्ये गेला, हे अन्नदानाचं फार मोठं त्याच्या पदराशी आज बांधलं गेलेलं आहे. त्याच्याकडून ज्यानं कोणती क्रिया करून घेतली आहे त्यालाही त्याचं तेवढंच पुण्य लागणार आहे. परंतु आज त्याची इथं ती चाल सुरू झालेली आहे. पुढील जन्मी त्याला नक्कीच उपदेश घडणार आहे. म्हणजे सोपं नसतं या पंथाकडे ओढण्याचंही कसे येतो आपण या पंथामध्ये, याचं हे एक उदाहरण आहे. आता ते बिचारे काही उपदेशी असतील, काही उपदेशी माणसाचे पाहुणे आहेत, परंतु आज इथं साधूच्या ठिकाणी एक जरी घास त्यांचा गेला तर ते पुढील जन्मी नक्कीच उपदेशी घरामध्ये जन्माला येतील आणि त्या ठिकाणी त्यांना परमेश्वराचं ज्ञान होणार आहे. ही अशीच त्याची चाल सुरू होते त्या धर्माकडे येण्याची. आपण म्हणतो बा मी उपदेशी घरामध्ये कसा जन्माला आलो, किंवा तुम्हाला प्रश्न पडत असेल की बा आम्ही तर अन्य घरामध्ये जन्माला आलो होतो, मग आमचा योग या उपदेशी घरामध्ये कसा आला? तर मागील जन्मी फुल नाही फुलाची पाकळी या परमेश्वर भक्ताच्या ठिकाणी, परमेश्वराचं ज्ञान असलेल्या ज्ञानियाच्या ठिकाणी ती क्रिया प्रवेशन झालेली आहे. आणि म्हणून इथं एखाद्या ज्ञानियाच्या ठिकाणी जर ती क्रिया झाली असेल तर त्याला ज्ञानाचा अधिकार तयार होतो, त्या परमेश्वराचं ज्ञान त्याला आपोआप प्राप्त होतं पुढील जन्मी. म्हणून या ठिकाणी छोटी छोटी क्रिया करत करत आपण मोठ्या क्रियेकडं आपला ओढ असतो. मग त्याच्यामध्ये संकोच करायचा नाही, बा एवढी छोटी वस्तू मी देऊ कशी. काही लोकांना वाटतंय बा एवढं छोटं देणं बरोबर नाही, परंतु क्रियेनं क्रिया वाढत असते. आणि या पदयात्रेमध्ये बऱ्याच मंडळींनी क्रिया केलेल्या आहेत. कोणी अन्नदानाची केली असेल, कोणी अल्प उपहाराची केली असेल, कोणी वस्त्रदानाची केली असेल. आता तुमचे स्कार्फ आहेत, तुमच्या टोप्या आहेत, ह्याही त्या परमेश्वर स्वीकारात घेणार आहे. कारण तुम्ही 10 दिवस त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये होता, त्या जप साधनेमध्ये होता. आणि एवढंच जाता जाता सांगणार आहे की या पदयात्रेमध्ये आलेले जे चांगले अनुभव आहेत ते तुमच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घ्या. आणि एकनिष्ठता, फक्त एकच गोष्ट तुम्हाला करायची आहे मंडळी, एकनिष्ठता. एका परमेश्वराशिवाय आपलं कोणीच नाही आणि त्या परमेश्वराच्या समोर तुमचं डोकं वाकलं पाहिजे, झुकलं पाहिजे, तरच तो परमेश्वर तुम्हाला मोक्षाला नेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही करू नका, तुमच्या ज्यांना गाठी होत नाही, गाठी करू नका. तुमच्या ज्यांना रोज मंदिरात जाणं होत नाही, जाऊ नका. पण घरची देवपूजा 2 वेळेस तरी करा, बाकी काहीच नका करू. आम्ही म्हणत नाही तुम्हाला पोथी वाचा, सूत्रपाठ वाचा, लीळा चरित्र वाचा, आलंच पाहिजे नाही. तुम्ही ह्या 2 जरी गोष्टी केल्या ना, सकाळी आणि संध्याकाळी देवपूजा केली आणि देवतेला जर शरण नाही गेली तर तुमच्या एवढा भाग्यवान कोणीच नाही. फक्त एक काम करा, आपल्या घरातलं देवघर हे स्वच्छ ठेवा. आपण 10 लाखाचं 50 लाखाचं घर बांधतो, पण देव डब्यात ठेवतो. किती जणांची देव डब्यात होत मला माहित आहे बरं का, मला माहित आहे. मी बऱ्याच घरचे देवघर पाहत असतो गेल्यावर. म्हणून जो जगाचा नियंता आहे, ज्याच्या भरोशावर आपण जगतो, तो आपलं पालन पोषण उदरनिर्वाह करतो, आणि त्याला जर आपण डब्यात ठेवलं तर बाकीचे आपले जन्म सगळे डब्यात जातात बरं का. बऱ्याच देवपूजेपाशी गेलं की बाहेरच्या माणसाला असं प्रसन्न वाटलं पाहिजे, वा खरंच मार्गवेद स्थानवेद हे कसे आहे की त्या स्थानापाशी गेलं की आपल्याला वेद निर्माण होतो. एखाद्यानं क्रिया केली की त्या क्रियेचा आपल्याला वेद निर्माण होतो, आपल्या अंतःकरणात तुटतं किंवा आपल्याकडे सगळं आहे पण आपण क्रिया करू शकत नाही, आपण अन्नदान करू शकत नाही. तसं तुमच्या जर देवघरात एखादा सोयरा आला ना तुमचा, तर त्याला अर्धा घंटा पाऊण घंटा तिथे बसावं वाटलं पाहिजे. त्या देवापाशी एवढं गचपण असतंय, त्या उदबत्तीच्या काड्या, ती वाळलेली फुलं, धुरडा, इकडून उंदरं येतात, तिकडून कापसाचे बोळे घेऊन फिरतात. आता मी पाहिलं म्हणून सांगतो बरं का, आता खूप सुधारणा झाली असेल, परंतु आपलं देवघर हे स्वच्छ पाहिजे. त्या देवाला 8 दिवसाला एकदा तरी स्नान झालं पाहिजे, त्या देवाला 2 टाइम तरी उपहार झालाच पाहिजे. हे महिलांनी आजपासून करता की नाही घरी तुम्ही करता ना? हा, मग आता आम्ही एखाद्या वेळेस तुमच्या घराचा सर्वे करायला येऊ बरं का, त्यावेळेस तुमच्या घराची पाहणी नक्कीच करणार आहे. कारण शास्त्री बुवांनी सांगितलं की बा आता इथं तुमची परीक्षा झाली, आता तुमच्या घरची परीक्षा घ्यायची. म्हणून हे नियम आपण आयुष्यभर पाळायचे आहेत. तरच या 10 दिवसात तुम्ही तुमचं घर सोडून आले, परिवार सोडून आले, कुटुंब सोडून आले आणि आमच्या आदेशाप्रमाणे तुम्ही वागले. कधी आम्ही तुम्हाला जोरात बोललो, कधी रागात बोललो, कधी हसत बोललो. कारण कसं असतं मंडळी, एक आपल्यातली शिस्त बाहेरच्या लोकायला दिसावी, आपल्यातले चांगले गुण बाहेरच्या लोकायला दिसावे आणि मग बाहेरच्या लोकांनाही म्हणावं की बाबा तुम्ही आणलेले माणसं खरंच क्वालिटीचे माणसं होते, क्वांटिटीला गरज नाही. तुम्ही संख्येने किती हा याची कोणी गणती करत नसते, पण तुम्ही इथं आल्यानंतर तुमचं वर्तन कसं होतं, तुमच्यामुळे इथलच्या साधूला सद्भक्ताला तुमच्यामुळे किती त्रास झाला हे लोक बघत असतात. म्हणून आपण सर्व अच्युत गोत्री आहोत. आज या ठिकाणी या मंदिराचे व्यवस्थापक पुजारी बांधव यांनी आपलं अतिशय उत्तम असं स्वागत केलं, पालखीचं पूजन केलं. बंधूंनो, कालच एक पदयात्रा इथं येऊन गेली, त्याही पदयात्रेची सेवा या परिवाराने केली. आज आपली आली, अजून 3 पदयात्रा इथे येणार आहेत आणि वर्षभरात ही सगळी सेवा हा वायंदेशकर परिवार, गोपाल भाऊ, हा आराध्य या ठिकाणचे आराध्य परिवारातील सर्व बांधव रात्रंदिवस सर्व साधू संतांच्या सेवेमध्ये तत्पर असतात. आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी नियोजनाला आलो होतो मंडळी, अक्षरशः गाडी त्या कमानीपाशी लावून पायी पायी आलो होतो. टोंगळ्या इतकं पाणी या रोडनं वाहत होतं, या नदीला पूर आलेला होता, स्थानावर बी पाणी होतं. आणि मग इथं आल्यानंतर आमचे हे वायंदेशकर बंधू सर्व भेटले, आपले आराध्य बंधू, आणि मग त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही म्हणसाल तशी व्यवस्था आम्ही आमच्या परीनं करू, पण तुमच्या सेवेमध्ये आम्ही कमी पडणार नाही. आणि म्हणून आज ही सर्व सेवा, आजचं हे अन्नदान यांनी या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. अशीच क्रिया त्यांच्याकडून साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी करून घेऊ, हे आपण सर्वांनी सदिच्छा व्यक्त करूया. आणि या पदयात्रेमध्ये जी नियमावली घालून दिलेली आहे तीही आपण आपल्या घरी करावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या विचाराला या ठिकाणी पूर्णविराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
धन्यवाद बाबाजी. अतिशय अशी सुंदर.